आणि आपण आपल्या व्यवहाराचं टेन्शन हे घरात घेऊन जातो आणि आपल्या लेकरबाळांच्या हक्काचं अन्न आणि म्हणजे ते अन्नामध्ये ना विष घालून खाऊ घालतो आपण त्याला. कारण बापाचं उतरलेलं तोंड पाहिल्यावर तो लेकर आहे ना असं आनंदाने जेवत नाही सर, आनंदाने राहत नाही घरामध्ये. तुमची बायको जी असेल ना सुंदर बिचारी, तिला तिच्या अंतकरणाला माहिती की तिच्या नवऱ्यावरचं टेन्शन पाहिल्यावर ती कशी कशी आता म्हणजे मी काय बोलू सर. हातात हातात विषय घ्या आणि तुम्ही फाईट करा आणि तुम्ही तिथले हे सगळे विषय हँडल करा सर. माझी विनंती आहे, तुमच्या शिक्षणाचा वापर करा. Fight sir, and we are with you. तुम्ही कधी पण फोन करा, आपण चर्चा करू शकतो. माझं नाव सोमा कुराडे सर. मी जितेंद्र भावे सरांबरोबर काम करतो. आमची छोटीशी पार्टी आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आमचा हेतूच हा आहे की एक एक माणसाने निर्भयपणे जगलं पाहिजे, कारण हा देश आपल्या बापाचा आहे आणि हे सगळे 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 आपले नोकर आहेत आणि नोकरांनी नोकरासारखंच राहिलं पाहिजे आणि मालकांनी मालकी थाटातच जगलं पाहिजे. आणि मला आशा आहे की एक नवीन मालक विदर्भात जन्माला आलेला आहे. करा फोन सर नंतर. Sir, you are most welcome, you are most welcome. हे तुझं लाईफचं एज्युकेशन आहे जे तू आता घेतोय ना, हे तुझ्या आयुष्याचं धडे आहेत जे तू इतर मित्रांना पण इतर समाजाला पण पसरव की बाबा हो, खोट्या नाट्या प्रसिद्धीसाठी जाऊ नका, फालतूचे कर्ज घेऊ नका, सावकारांकडनं फायनान्स कंपन्यांकडनं कर्ज घेऊ नका. आहे त्या परिस्थितीत साजरं करा आयुष्य, आनंदाने राहा. आनंदासाठी पैशाची गरज नाही.
तर ते पुढे जाईल गाडं.
ओके, आम्ही तुझ्या सोबत आहे. कधी पण फोन कर, कधी पण डिप्रेस्ड वाटलं तर कॉल कर.
तुमचा बाकी काय करणार नाही. एक दिवशी मार खाता खाता मरून जाईल.
Yes yes yes, okay, all the best.
1 तारखेला तुमची तिघांची जी भाषा आहे, तो योगेश पाटील आहे ना, हा भामटा एक नंबरचा. माझ्या पोराला पुढे करून पैसे घेतले त्यांनी तुमच्याकडून, त्यांनी वापरले 40,000. तो दवाखान्यात ऍडमिट होता. हा, ही खोटी बात आहे का? तो आता म्हणतो पहिले या लोकांचे पैसे दे तू, हा या लोकांचे पैसे दे, मग तुझा माझा मी व्यवहार पाहिल. त्याचे काय बापाची चौथ आहे का? माझ्या पोराला पुढे करून पैसे घेतले तुमच्याकडून त्यांनी. हा, तुम्हाला
मला ते काय
त्याच्याकडून तुम्हाला त्याला तुमच्याकडून मागता आले नाही का? मला सांगा बरं तुम्ही, त्याला तुमच्याकडून मागता नाही आले का? हा, माझ्या पोरा, अहो तुम्ही 50, अहो तुमचं 45-50 वय आहे, माझ्या पोराचं फक्त 25 वर्ष वय आहे. कसे काय लहान पोराशी तुम्ही असे व्यवहार केले? त्याच्याकडून लोन करा, अमुक करा, ढमुक करा, हा सांगा बरं. हे बघा, मला एकच म्हणायचं आहे, मी तुमच्या पैसा एक रुपया पण ठेवणार नाही. मला वेळ मिळाला पाहिजे. तुमच्यासारखाच मी 10,000 रुपये महिन्याने काम करतो कॉन्ट्रॅक्टमध्ये. मी कंत्राटी कामगार आहे बरं का. हां, सातपूर MIDC, माझी बायको पण कंत्राटीच कामगार आहे. आम्ही असं करून पोट भरतो. तुम्ही परस्पर केलेल्या लफड्यामुळे माझ्या घराला त्रास होतो आहे. मला एवढंच म्हणणं आहे. मला काहीतरी उलाढाल करू द्या, मला कुठेतरी पैसे उभे करू द्या, मग मी तुम्हाला सगळं क्लिअर करून द्यायला तयार आहे. तुम्ही तगादा लावू नका. तुम्हाला शुक्रवारी पैसे दिले, तुम्ही लगेच मला शनिवारी फोन करता. मी गावाला चाललो होतो जळगावला लग्नाला, मेसेज केला का नाही तुम्हाला? तुम्ही म्हटले ओके. तुम्ही लगेच 2 दिवसात कसं काय फोन करतायत सांगा बरं.
वाढदिवसाला या.
हां, मग?
जयशंकर फेस्टिवल लॉन्च. अहो पण घेतली ना मोटरसायकल तुम्ही ज्या काही दमदाट्या, दहशत, गुंडागर्दी करायची केली ना, त्यांचं काय सगळं घेऊन गेले ना तुम्ही, त्या घरात घुसून घेऊन गेले ना सगळं. आज काय करता?
माझं ऐका, ऐकता का तुम्ही थोडंफार? मी हा अहो मी पण इकडे हप्ते भरतोय, याच भरतोय.
हा
ते जर ते बाबा ते लोक त्याला विचारा हप्ते भरतोय की नाही भरतोय तर.
मान्य आहे, त्यांनी सांगितलं मला भरताय म्हणून.
अहो मग त्यांनी एवढं सांगितलं.
मग मध्य काढा ना, मग त्याला काम तर करू द्या ना, घराच्या बाहेर निघू द्या ना. तुमच्या दहशती पाहिजे ते घरात आहे ना.
मी इकडे तळेगावला आहे, तुम्ही येऊन पहा माझ्या घरी एवढं एवढं लेकरं.
तो घाबरतो, तो म्हणतो कधी रस्त्यात गाठून मारतील मला, मी घराच्या बाहेरच पडत नाहीये.
योगेश पाटील त्याच धमक्या देतात.
योगेश पाटील सरळ सांगतो, आम्ही तिघं मिळून तो मला इतके पिसून काढू बाप बेट्यांना.
काय करणार? मला एक सांगा, पैसे घेतले त्यांनी, आम्हाला पत्ता सुद्धा दिला नाही, मग काय करणार आहे हो माणूस? आम्ही झामलून झामलून परेशान आहे त्याला. हे किती दिवस त्याचे परेशान झालो विचारून घ्या, त्यालाच विचारा.
ठीक आहे, तुम्ही पण आता 50-50 वर्षाचे आहात, परिस्थिती होते अशी.
साहेब, तुमच्याकडे ते आले म्हणजे लगेच लगेच तुम्ही त्याची बाजू उचलून घेतली, पण आमचं ऐका.
काही बाजू उचललेली नाहीये. तुमच्याकडे गाडी आहे ना, तर फक्त पेशन्स ठेवा एवढंच सांगतोय. काही बाजू उचललेली नाही. गुंडागर्दी कमी करा, वस्तू ओढणं कमी करा, त्यांना काम करू द्या आणि पैसे घ्या, संपलं. दुसरं काय त्याच्यात? माणसासारखे वागा, राक्षस बनू नका. राक्षस किती 4 दिवस बनाल तुम्ही, नंतर तुम्हाला माणूस बनावंच लागेल. किती दिवस राक्षस बनून वागाल तुम्ही? असं नाही चालत.
अहो तुम्ही ऐकून तर घ्या.
ऐकलं, सगळं ऐकलं मी, आणि तुम्ही जे काय उपकार केलेत ना ते त्याला मान्य आहेत, पण तुम्ही त्याचं काहीच ऐकायला तयार नाहीये. हा अडचणीचा भाग आहे. जर